उंटअळीच्या आक्रमणामुळे शेकडो एकर सोयाबीन पीक उद्ध्वस्त, शेतकरी हैराण, दुबार पेरणीचे संकट. चिखलदरा तालुक्यात शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती आली असून दुबारणी पेरणीचे संकट आलेलं आहे. अशीच घटना चिखलदरापासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या गाव सोनापूर, केडखार, ओळापाटी, नागापूर, बोराळा, चौऱ्यामल, आरकी, सती, पिपादरी, बादरपूर, चांदपूर, धर्मड, टेंभूरसोंडा, सोमवारखेड, जमलियार, गोटाळी, कुलंगणा अशा गावात शेतकऱ्या नैसर्गिक उंटाळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाल्याने दुबार पेरणीचे संकट ओढावले आहे. चिखलदरा तालुका कृषी अधिकारी श्री आडे यांनी तात्काळ उंटअळी प्रदूषण झालेल्या भागाचा दौरा केला. त्यांच्यासोबत कृषी तज्ज्ञ, प्रिंटर शास्त्रज्ञ अमरावती डॉक्टर श्याम मुंजे, श्री पाचकवडे, पीक संरक्षण विषय विशेष तज्ज्ञ कृषी विज्ञान केंद्र भानखेड श्री वरणकर, कृषी तज्ज्ञ पीक संरक्षक श्री पी आर दार, त्याचबरोबर कृषी सहाय्यक श्री गणेश तोटे यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पिकाची पाहणी केली. सोनापूर इतर गावातील शेतकरी उपस्थित होते. सोयाबीन पिकाची पाहणी करताना कृषी तज्ज्ञांनी विशेष मार्गदर्शन केले. उंटअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकऱ्यांना उपाययोजनांची माहिती दिली. उंटअळी ही सोनेरी कलरची असून चेहऱ्यासमोरचा भाग हा काळा असतो. अंगावर सर्व केस सोनेरी रंगासारखे असतात. यांचे मोठ्या प्रमाणात संख्येवर पिकांवर आक्रमक असते. उपाययोजना म्हणून तज्ज्ञांच्या मते शेतकऱ्यांनी शेताच्या धुरावर अरंडी झाडे लावण्याचा प्रयत्न करावा. शेतामध्ये धूर म्हणजे शेकोटी पेटवावी किंवा मोठे लाईन लावणे. त्याचबरोबर अळ्यांना मारण्यासाठी विशेष फवारणी, संशोधन औषध तयार झालेले नाही. कमी पाऊस असल्याने अळ्यांचा प्रादुर्भाव पिकांवर जास्त होतो. यावेळी दमदार पाऊस नसल्याने अळ्यांचा या परिसरात मोठा प्रादुर्भाव झालेला आहे. लाखो हेक्टर सोयाबीनवरील सोयाबीन पीक फस्त केले आहे. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलं आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी धास्तावलेला आहे. प्रशासनाने तात्काळ याकडे उपाययोजना करावी व शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली की सोयाबीन सोयाबीन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. Maharashtra Star News एक चीफ ब्युरो प्रेमदास तायडे, मेळघाट.